चांदवड मंगरूळ गावात गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट. मोठे आर्थिक नुकसान, जीवितहानी टळली. चांदवड तालुक्यातील मंगरूळ येथे पत्र्याच्या घरामध्ये ठेवलेला गॅस सिलेंडर अचानक स्फोट झाला. या स्फोटाचा आवाज इतका मोठा होता की परिसरातील नागरिक भयभीत होऊन घराबाहेर धावले. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचे मोठे नुकसान झाले असून घरातील साहित्याची नासधूस झाली आहे. घटनेनंतर गावकऱ्यांनी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळविले. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, चांदवड.